अवैधरित्या हातभट्टी दारूची वाहतूक करणाऱ्यास लोणी काळभोर पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. पोलिसांनी आरोपीकडून तब्बल दोन लाख दहा हजार रुपयांची एकवीसशे लिटर गावठी हातभट्टी दारू आणि महिंद्रा पिकअप टेम्पो असा एकूण दहा लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. वाहन चालकाची ओळख सोमनाथ सुरेश रागपसरे, वयवर्ष एकोणतीस, राहणार दहिटणे, तालुका दौंड, जिल्हा पुणे अशी झाली. चौकशीत त्याने ही दारू गणेश चव्हाण, राहणार सोतारवाडी, तालुका हवेली यांच्या हातभट्टीवरून आणल्याचे कबूल केले. ही कारवाई दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजता करण्यात आली. पोलिसांना माहिती मिळाली होती की थेऊर फाटा ते केसनंद रोड मार्गावरून एक पांढऱ्या रंगाचा पिकअप टेम्पो हातभट्टी दारू घेऊन जात आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक रणदीप बिराजदार, दिगंबर सोनटक्के तसेच पोलीस हवालदार दिगंबर जगताप आणि पोलीस शिपाई अमोल जाधव यांच्या पथकाने तत्काळ कारवाई सुरू केली. पथकाने चिंतामणी हायस्कूल थेऊर चौकात सापळा रचला. दरम्यान संशयित टेम्पो पोलिसांना दिसताच थांबवण्याचा प्रयत्न केला असता चालकाने वेग वाढवून पळ काढला. मात्र पोलिसांनी दुचाकीवरून पाठलाग करून थेऊर स्मशानभूमीजवळ वाहन ताब्यात घेतले. तपासणी दरम्यान वाहनात लाकडी भुशाखाली लपवलेले अनेक रंगाचे प्लास्टिक can सापडले. त्यात तयार गावठी हातभट्टी दारू असल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी लोणी काळभोर पोलिसांनी महाराष्ट्र प्रोहिबिशन ऍक्ट कलम पासष्ट क अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.